सर्व कापूस उत्पादक शेतकरी मित्रांसाठी आजची सर्वात मोठी बातमी. शेतकरी मित्रांनो, काल म्हणजे दिनांक चोवीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी कापूस पिकाला काही कृषी उत्पन्न बाजार समित्यांमध्ये सात हजारापेक्षाही जास्त बाजारभाव भेटत आहेत. तर कुठल्या बाजार समितीमध्ये कापसाला सर्वात जास्त भाव भेटत आहेत हे आपण या व्हिडिओमध्ये आज पाहणार आहोत. जर आपण एक कापूस उत्पादक शेतकरी असाल आणि रोजचे बाजारभाव आपल्याला मोबाईलवर बघायचे असतील तर लगेच व्हिडिओला लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि सोबतची बेल आयकॉन दाबून ठेवा. सर्व शेतकरी मित्रांसाठी एक आकर्षक ऑफर. आता एक किलोमीटरपर्यंत फोकस देणारी कमांडो टॉर्च अठराशे नव्हे तर केवळ बाराशे पन्नास रुपयामध्ये पूर्णपणे कॅश ऑन डिलिव्हरी उपलब्ध आहेत. ज्याही शेतकरी मित्रांना आपल्या शेतीच्या कामासाठी एक लांब फोकस देणारी टॉर्च खरेदी करायची असेल त्यांनी आत्ताच वर दिलेल्या नंबरवर मिस कॉल द्या. कंपनीचे अधिकारी थोड्याच वेळात बुकिंगसाठी आपल्याला कॉल करतील. चला तर पाहूया आजचे लाईव्ह कापूस बाजारभाव. सर्वात प्रथम बाजार समितीचे नाव आहे अकोला. आवक एकशे पस्तीस क्विंटलची. कमीत कमी दर सहा हजार पाचशे तीस रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार एकशे ऐंशी रुपये, तर सर्वसाधारण दर सहा हजार आठशे पंचावन्न रुपये. पुढची बाजार समिती आहे अकोला बोरगाव मंजू. आवक एकशे पंधरा क्विंटलची. कमीत कमी दर सहा हजार आठशे रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार एकशे पन्नास रुपये, तर सर्वसाधारण दर सहा हजार नऊशे पंच्याहत्तर रुपये. पुढची बाजार समिती आहे मानवत. आवक पाच हजार सातशे पन्नास क्विंटलची. कमीत कमी दर सहा हजार तीनशे रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार शंभर रुपये, तर सर्वसाधारण दर सात हजार पन्नास रुपये. पुढची बाजार समिती आहे सिंधी सेलू. आवक एक हजार आठशे पन्नास क्विंटलची. कमीत कमी दर सहा हजार आठशे रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार पंचवीस रुपये, तर सर्वसाधारण दर सहा हजार नऊशे तीस रुपये. तर शेतकरी मित्रांनो, हे होते आजचे काही कृषी उत्पन्न बाजार समित्यांचे कापूस बाजार भाव. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि या माहितीला आपल्या इतर शेतकरी बांधवांबरोबर शेअर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय जवान, जय किसान.